आज आपण पाहणार आहोत लसणापासून एक चटपटीत पदार्थ ज्याने तुमच्या जेवणाची रंगत वाढेल. हा पदार्थ आपण फक्त 1 चमचा तेलात करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलच्या सर्व अपडेट्स हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. 3 गड्डी लसूण मी इथे सोलून घेतला आहे. हा आता आपण ठेचून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक प्लास्टिकची पिशवी घेतली आहे, त्याच्यामध्ये मी हा लसूण टाकत आहे आणि तीच प्लास्टिकची पिशवी दुमडून दगडाने ठेचून घेत आहे. तुमच्याकडे जर खलबत्ता अवेलेबल असेल तर तुम्ही त्यामध्ये हे ठेचून घेऊ शकता. थोडे आबडधोबडच आपल्याला हे ठेचायचे आहे, जास्त बारीक करायचे नाही. ठेचून झाल्यावर हे आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. तर मी एका कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून गॅसवर गरम करण्यासाठी ठेवली आहे. तेल हलकेसे गरम झाले की ह्यामध्ये आपण जिरे टाकणार आहोत. जिरे थोडे तडतडायला लागले की ह्यामध्ये आपण जो लसूण बारीक करून घेतला होता तो घालूया. लसूण हा आपल्याला ब्राउनिश करायचा नाही, नाहीतर तो खाण्यास कडू लागतो. अगदी फक्त 1 ते 2 मिनिटं आपण हा परतून घेणार आहोत. 1 ते 2 मिनिटे लसूण परतून झाल्यावर ह्यामध्ये घालूया पाव चमचा हळद पावडर. 1 चमचा मी इथे तीळ घालत आहे, ह्याने खूपच छान टेस्ट येते. तीळ हे तुम्ही नक्कीच घाला. परतून घेऊया. परतून झाल्यावर ह्या स्टेजला आपण गॅस बंद करूया आणि आपण ह्यामध्ये घालणार आहोत 1 चमचा लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. लाल मिरची पावडर ह्यामध्ये मिक्स करून घेऊया. ह्यामध्ये घालूया 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट. भरपूर अशी ह्यामध्ये कोथिंबीर घालूया. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालायचे. हे सर्व आता आपण एकत्र करूया. हे सर्व एकत्र केल्यावर आपण गॅस चालू करणार आहोत आणि 1 ते 2 मिनिट आपण ही चटणी परतून घेणार आहोत. 2 मिनिट परतल्यानंतर चटणी आपली रेडी आहे. तर बघा, ही खाण्यासाठी एकदमच चवदार लागते. ही तुम्ही चपाती किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता आणि ही चटणी नक्कीच तुमची जेवणाची रंगत वाढवेल. गॅस बंद करूया आणि आपण ही सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. ह्यात तीळ घातल्यामुळे ही चटणी खाण्यास एकदमच चवदार लागते. तर नक्कीच तुम्ही ही चटणी करून बघा. कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.